नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. दादांनी नाश्त्यामध्ये ना आलू बोंडे, त्याच्यानंतर बरबटीचे वडे, कचोरी हे सर्व आणलेलं आहे.
सर्वांच्या डिमांड पूर्ण करणं सुरू आहे.
हा, कारण की आणि ते घरचं खूप बोर झाले की नाही?
एकेकाच्या एक एक डिमांड. नाही, घरचं खाऊन बोर नाही झालो आम्ही.
हा?
इतके दिवस झाले बाहेरच खात आहोत.
अरे बापरे, बाहेरचं खाऊन बाहेर खाऊन बोर झाला आम्ही.
बाहेरचं भयानक त्रास, कंटाळलेला. पण इथलं वेगळं आहे, इथलं स्पेशल आहे ना नाश्ता, म्हणून तो भाऊचं फेवरेट, त्याचं फेवरेट आधीपासनं, तुमचं
हा. हा.
त्या डब्याला
फेवरेट.
कचोरी, आलू बोंडे.
मसाला डब्याला एक.
आणि मेन म्हणजे स्पेशल ठिकाणावरून आणलेलं आहे तो म्हणून.
हा.
काढा आता एक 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 एक.
तुम्हाला काय देऊ? आलू बोंडे, वडा?
वडा ठीक आहे. आता पप्पा आलू बोंडे म्हणत होते म्हणून.
नाही, खरंच चांगलं.
याच्या
आहे ना कचोरी पण आहे.
त्यात मिरची मला नाही हवी.
वडा.
मिरची
अरे घ्या ना थोडं, एक वडा वडा घ्या, काही नसते होत.
हा, एक घे ना, एक.
ते मिरची वेगळ्या आहे म्हटलं.
मिरची नको देऊ म्हणते.
अरे म्हटलं मिरची वेगळ्या आहे ते काळाचा.
हा, याच्यामध्ये दिलेले, वड्यामध्ये दिलेले त्यांनी.
बस.
मी का म्हणते,
तुम्हाला ते मिरची
घ्या ना अहो.
याच्यासोबत फक्त हेच आहे का?
काय?
हम्म.
मग फक्त आलू बोंडाच आहे का असाच?
काय होय?
त्याच्यासोबत रस्सा वगैरे नसेल?
तो म्हणे कसं आहे, संपून जाणार म्हणे लवकर, तुमच्या घरचे जास्त आहेत म्हणे, मग बकेट पाठवतो म्हणे, तुम्ही समोर व्हा म्हणे, बकेट पाठवतो म्हणे.
देऊ.
आई घ्या.
हा, चकोरी आहे ना.
चकोरी आणि ते बनवून नाही मिळत का? त्याचा मसाला बकेट येत असेल मग.
हा, सगळं बकेटने येऊन आलं.
हे एक एकच आहे.
हा बस.
अहो वडा.
अजून तू
काही नाही होते, खाऊन घ्या काही ना.
काय ना, काही नाही होती.
एक घेऊन घ्या.
काय काही नाही हो.
जाणंच आहे ना मग.
काही नाही हो, जायचंच आहे संध्याकाळपर्यंत वेळ आहे तुमच्याजवळ, मग काहीच नका
मिरची नको खाऊ.
मिरची गिरची नको खाऊ काय.
खाऊ याच्यावर.
आज दादा पुण्याला चालले तर आज उपास आहे.
मिरची नका खाऊ घ्या लवकर, काही नसतं.
अरे दूर नाही माहित हो, मग बंद पडला ना.
कचोरी.
मन चाललं ना मग खाऊन घ्या पटकन.
दीपा मामी,
हे अर्धच खाल्लं अर्ध.
हा.
आम्हाला पण हे देता
असं असं नाही.
मिरची. हा, नाही, समोसा नाही.
थोडं मी खाते तुमच्यासोबत.
समोसा नाही आणला बाळा. संध्याकाळी बोलावू समोसे. बाळा, आजीला नाही म्हणणं जमतच नाही.
पहिले एक खाना पूर्ण खाना पहिले.
समोसा नाही आहे का? नाही नाही, संध्याकाळी आणू.
विचारलंच समोसा तुम्हाला.
तुमच्यासोबत आम्हाला खायला भेटते.
हा बाळा.
आई.
दही देऊ का तुम्हाला? दही दही.
आईचा चेहरा.
हा तेच आहे.
नाही बाळा, संध्याकाळी.
संध्याकाळी आणू आपण.
हा, हे आलू बोंडा नाही पाहिजे मला.
मग कचोरी
बस, तुम्ही खाऊन घे.
हो.
नाही नाही नाही, मी हेच करतो फक्त.
या ताई.
खाऊन घ्या एक
कल्याणी मग त्रास होईल बरं.
नाही होणार त्रास, नाही होत.
आज दादा पुण्याला चालले तर आज उपास होता, पण आता उपास
तेवढं खाऊन घ्या, मग नका खाऊ.
हम्म.
सुटलेला आहे.
नंतर खाऊ खाऊ नका तुम्ही.
हम्म.
आलू वडा कमी पडला कोणाला?
तू पण खाता मी हो?
नाही.
हा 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 हा, काय खाताय तू? आलूवडा खाताय की वडा खाताय?
मी आमचे दाणे खातोय म्हणा.
<laughs>
कल्याणीची प्लेट.
काय हे
हे ताईची प्लेट. कचोरी.
वडा वडा संपला काय?
आहे ना, वडा आहे.
ती वडा खात नाहीत ना. तुम्ही वडा खाणार आहे का?
नाही, कचोरी.
मला एक कचोरी पण द्या.
कचोरी दिली. एक कचोरी.
पाणी पाहिजे.
वडा आहे बरं.
निवडी.
वडे भले मस्त लागते. हे तुमचे दोन कचोरी, एक आलू बोंडा.
हो.
त्याच्यासाठी.
करा श्री गणेश. इकडे झालेही आहे.
आई दही घेऊन घ्या.
इकडे श्री गणेश करायचे कामच नाही, ठेवल्याबरोबर सुरू.
वाट नसतं बघत आम्ही.
<laughs>
चांगल्या चांगल्या कामासाठी वाट नसतं बघत.
होऊन गेला.
चला, करा नाश्ता, बोलू नंतर आता.
नंतर.
<laughs>
हम्म.
अरे बाप रे बाप, मिरची, हिरवी हिरवी मिरची.
ताई मिरच्या घे ना. ताईला मिरच्या पण मोठ्या दे.
हम्म.
ह्याच्यातही आहे. मला मिरच्या.
हम्म.
मिरच्या एवढं
मिरच्या पाहिजे ना, मिरच्या. त्यामुळे मिरच्या खाणार आहे काय?
तुम्ही आहे याच्यात अजून ते आहेत का ते
माझ्यासाठी आणलेल्या आहेत त्या.
हा.
आणि ती बादली भरून येणार आहे ना तो रस्सा, तोही
हा.
दोन आलुवडे.
माझ्यासाठी.
हो हो.
दोन आलुवडे.
खाते का?
तू खाता काय?
वडा मस्त लागतो.
अरे वा.
पाय पाय हा.
हा, तुकडे करून ठेवून देते.
वडा मस्त लागला.
हा हा हा.
अरे बापरे.
काय काय दादा खाऊ घालते.
वडा तोडला, त्याला दही लावलं आणि मस्त चारून आली बापाले.
बरोबर दही लावून असं तुकडा केला दही आणि मग
हा हा हा, काय नजारा आहे.
पोरीचं प्रेम किती होतं. प्रेम.
हा, किती प्रेम उतू चाललं. अरे बापरे. हा हा.
त्या पप्पा खाता नाही येत बाई, आहे ना?
<laughs> पोरीच्या हातचा जास्त गोड लागते ना.
शिकवलंच नाही त्याच्या मम्मीने. शिकवलं नाही त्याच्या मम्मीने.
नाही ना, ते म्हणते की आता तुला हे काय त्रास
<laughs>
तुम्ही मला चालत राहता.
त्रास नाही होणार तुला आता, काय.
तिच्या हाताने खाल्लं ना, नाही होणार त्रास.
चला घेऊन घ्या.
झाडं झाली ना, व्हिडिओ बनवायला.
तुम्ही बसले आहे.
हा, तुम्ही बसलेले आहे इथं, आम्ही कामं करून राहिलो.
नाही मग आम्ही त्याच्याचसाठी येते, मी तर त्याच्याचसाठी येते मग तुझ्याकडून सेवा करून घेण्यासाठी.
मग
हा, इथे आलं काम करायचे का?
कल्याण ताई, आपल्याला कामं करायला लागतात, आपली ननदबाई बसलेली राहते.
हा ना, इथे आल्यानंतर हा मग मला मी सांग, ए माही,
नाही जाऊ दे, रत्नाबाईला आराम झाला.
आ हा, बरोबर आहे.
रत्नाबाईलाही आराम झाला.
तुम्हाला आराम द्यायला काय, घरी खूप सारे काम आहेत ना तुमचे.
मला सांग, मी घरी पण काम करणार, तुमच्या घरी आल्यानंतरही काम करणार, मग माहेर कशासाठी असते?
हा हा हा, बरोबर आहे.
आराम करायला.
मग म्हणून तर
आराम करायसाठी असते. असे भाऊ इकडून तिकडून बॉडीगार्ड.
म्हणजे भावजा काही बोललेच नाही पाहिजे.
दोघंही भाऊ उठती ना आता, असं कसं म्हटलं माझ्या बहिणीला.
असं कसं म्हटलं भाऊजाई?
हा, मग असं का ताई?
अरे,
ताई, ते दोघ जण याच्यासाठी बसले की आमच्या बहिणीला काही बोलायचं नाही तुम्ही दोघीनं, याच्यासाठी बसलेले आहे.
मग बॉडीगार्ड आहेत ना ठेवलेले मी दोन.
आमच्या बहिणीसाठी चहा घेऊन या.
अरे बापरे.
हा ना.
आणि आम्हाला यायला त्यासोबत.
लाव काय बिस्किट नमकीन असलंच पाहिजे.
हा, बिस्किट असलेच पाहिजे.
कल्याण ताई, दादा बघा म्हणून राहिले.
काय?
दादा वन्स मोर.
आमच्या बहिणीसाठी चहा घेऊन या.
चहा घेऊन या, चहा तो शिरूरवाला.
हो हो, गंज आणू का?
नाही, गंध नाही, चहा विथ बिस्किट.
डायरेक्ट मुंबई गाड्यानी मागायली. मला वाटलं एकदम उकडता गंजातला.
बिस्किट पण पाहिजे म्हणते त्यांच्यासोबत.
तो उकडता गंज थोडं फेकून दिला
हो हो.
हा.
जाईल, डबल चहा बनवावा लागेल.
असं त्याच्यामध्ये हे टाकायचं गुळ, वरून चहा काढून घालून टाकायचं.
हा.
नाहीतरी यांच्या बहिणीला एकदम कडक कडक चहा आवडतो.
हा, म्हणूनच.
थोडासा थंड झाला की मायक्रोवेव्ह मध्ये जाते गरम करायसाठी चहा.
नाही.
परत
अरे आपण
हा हा, बंद आहे ते, बंद आहे.
बंद आहे इथे, मायक्रोवेव्ह बंद आहे म्हणून.
हा, ते याच्यासाठी बंद करून ठेवलं कारण की तुम्हाला गरम पाहिजे ना, मग आम्हाला तुम्हाला थंड द्यायचं आहे म्हणून ते बंद करून ठेवलं.
अरे पुण्याला माहिती माही पुढे काय,
आणखीन पुढे. हा, मग काय झाली त्याची? आईस्क्रीम झाली.
चहाची आईस्क्रीम झाली होती. मग मी मायक्रोवेव्ह मध्ये ठेवला होता,
हा हा
थोडा गरम केला तो.
तो दोनदा गरम केला.
नाही.
पहिल्यांदा 30 सेकंदासाठी गरम केला,
ते
आमच्या इथं
हा
काय यार, पागल आहे नितीश कुमार.
तो झालाच नाही. मग परत एकदा गरम केला तर त्याची
लोक कसे वोट कसे करतात काय माहिती
हा.
आईस्क्रीम झाली. मी म्हटलं पाहायला इतका नाही आहे, इतका
हा.
यार. नितीश कुमार लोक वोट कसे करतात काय माहिती?
नाही आहे, तर तो झाला घट्ट.
कधी इकडे पाहिजे, कधी तिकडे पाहिजे, कधी इकडे जाते.
हे काय मला येऊन राहिलं तुम्ही काय
कल्याणताई का कल्याणताई, मग तोच द्यायचा होता ना.
गुळाचा चहा जास्त गरम करून करून तो हेच होणार ना.
हा, मग तो घट्टच होणार आहे.
हा, 3-4 वेळा
अच्छा, 3-4 वेळा गरम केला आणि तो त्याची झाली मग आईस्क्रीम.
झालं घट्ट एकदम पूर्ण फुटलाच तो.
हा, अरे हा बिल्लू, काय झालं काय झालं काय झालं, काय करते मग तू? आज तिथे काहीच नाही ठेवलेलं आहे मी, ना रांगोळीचं ठेवलं ना पाहिजे बा अगरबत्ती.
तसंच रिकामच करावं लागते, रिकामच करून
हा हो ना, माचीस. अच्छा अच्छा, माचीस पाहिजे तुला, दाखवते ना मग, अशी नाही करू मग. हे बघ तिथं, हे आहे तिथं लावली अगरबत्ती लावलेली आहे, दूर राहा. हाय ते. हा हा, चला तिकडे चला चला. चहा बी घ्यायला लागते ना, टिक्का लावून देऊ आधी, न्हावणू करा लागते. चल मग लावून देते मी टिक्का. चल पिलू, चल मग, चल उर्वी. ना ना बरं आण, लावून देते तुला टिक्का. बघा आमच्या उर्वीची कामं कशी करते ती. बरं कर तू तुझी कामं इथे, मी चालले तिकडे.
बादल बरसा पी.
माई
हा, आणखीन काही पाहिजे का त्याच्यासोबत?
भाऊनी चांगलं केलं होतं.
काय?
सी विटॅमिनची कमाल.
विटामिन सी की कमाल,
विटामिन सी
बादल बरसा बिजोली
विटामिन SEA वाला सी,
हा हा, रील्स तुमची.
सी.
हा
समंदर वाला सी, विटामिन सी.
मी त्याच बाबतीत येतो व्हिटॅमिन सी कायले बनवून राहिली आहे.
असं.
काय बाबू,
सासूबाई इंटेलिजंट आहे तुझी.
मग मग
काय किती हुशार झाली ते.
नाही, तुझ्या रील मध्ये हुशार होतं आता.
आता मी रील बनवत जाईल.
आता अगं सांग ना, प्रमोशन करणं चॅनल येणार आहे आईचं म्हणून रीलचं.
पक्का आई?
आजपासून रीलचं चॅनल येणार आहे म्हणून आईचं.
हो ते हो, घेते घेते आई खरंच.
नाही नाही. हा हम्म.
मग तुम्ही पुढे.
काय सगळ्यात पहिले स्टार्ट त्याच्यापासून,
हा ते गाणं,
हा
गुलाबाची कडीपासून, गुलाबाची
हा ते गुलाब काय.
चालू करणार आहे नवीन चॅनल चालू करणार आहे ना आईच्या नावानं.
कडीपासून स्टार्ट.
आईच्या नावाने नवीन चॅनल स्टार्टिंग गुलाबाची कळी बघा.
सासूबाई डान्स करतील मस्त तुमच्या.
मग
हा ना, तुझ्या आजीला पचका करता का?
मी
हा, ती म्हणते माही माझ्या आजीचा पचका करता का म्हणते.
माझ्या आजीचं पसंत करता का तुम्ही?
ना
काय
हा आवाज काढते ती.
आवाज
पचका
का ते बघा काय करून राहिले.
मी हो ठेव लवकर, ठेव ठेव लवकर.
ठेव तिथे. चले चला, घ्या तुम्ही चहा. काही पाहिजे का त्यासोबत बिस्किट वगैरे?
दीपाली शिकवीन ना डान्स कसं करावं लागते.
मी आहे, माझी पोरगी आहे. ते तर मस्त शिकवते आजीला डान्स आहे नाही. इथंच बस, इथंच बस, तू कुठे जाऊ नको तू.
गुलाबाची कळी सुंदर डान्स करते माझी मम्मा. तुम्हाला काय आहे? तुम्ही जेवढ्या करत नाही सुंदर डान्स, तेवढ्या माझी मम्मा सुंदर डान्स करते.
हा बाई.
गुलाबाच्या कळी.
पाहून घ्या मग. आता चॅनल ओपन करायचंच आहे.
करायचंच आहे रीलचं चॅनल.
ओके, खरंच आहे, करायला परवडते मला असं वाटते.
करू ना.
पक्का.
Short channel.
पप्पा नाही,
हा.
पप्पा नाही, पप्पा दोघांच्या सोबतच.
दोघांचा.
एकदा विचारून तर बघ.
हिंमत नाही आहे.
चॅनलचं नाव मंदाचा रील स्टार.
म्हणतात रील स्टार.
अरे बापरे, घ्या, नाव ठरलं. आई, तुमच्या चॅनलचं नाव ठरलं.
काय?
बस.
बस.
मटाकणं सुरू आहे ना आमचं. अरे बापा, चंपी.
काम करायला लागली आता कांचन.
एका कॉमेंटने सुधारली.
कांचन सुधारली एकदम.
एका कॉमेंटने सुधारली.
एका कमेंट.
पडली एकदम.
एकदम भारी पडली.
डायरेक्ट बिचारी आहे आत्या, काम करायलाच लागली.
सेवा करायला लागली.
सेवा करायला लागली.
आज दीपाली मॅडमला आरामच आराम देऊन राहिली.
आता दीपाली मॅडम आमच्याकडून कामं करून घेत आहे.
आता लेकरांचं करणार आत्या.
हा, तो कॉन्ट्रॅक्ट आत्याच्या इकडे आहे, तो कॉन्ट्रॅक्ट आत्याच्या इकडे आहे. मेकअप करून देणं, तयारी करणं.
मेकअप आता त्याच्यासाठी मी
लिपस्टिक लिपस्टिक लावून देते ना. लिपस्टिक पाहिजे ना तुला?
ते मागून राहिले, ते अधिक जवळचं अनारसे दाणे मागत आहे.
देते देते देते, थांब थांब.
डाळिंबाचे दाणे घे, डाळिंबाचे दाणे.
हा घे, बस बस.
आणखी आहे ना, तुला आणखी.
आत्याकडे पोरांच्या मेकअपचा कॉन्ट्रॅक्ट, त्याच्यासाठी मेकअप आर्टिस्टचा कोर्स केला.
असं आहे का?
थांब ना, थांब ना. हे पण आहे. मला शिकवते ही.
मग भाची कोणाची आहे?
नो म्हणजे.
मला शिकवते.
भाची कोणाची आहे?
हो ना, ते
तुमची. मग तुम्हाला तर कामात शिकवणार आहे का ते?
बरं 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 बर बर.
भागत देणं करून बुची नको घालू.
नाही नाही, बुचीच पाहिजे असते आम्हाला.
आम्हाला बुचीच पाहिजे, त्याच्यामध्ये फुल पण लावायचं.
हा, थांब, थांब. बरं बरं हा, बरं बरं.
वा वा.
झालं झालं झालं.
झाली बी तयारी, भाचीची तयारी झाली.
वा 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 वा, नारळाचं झाड तयार झालं. नारळाचं झाड, हे बघ, मस्त नारळाचं झाड तयार झालं. त्याच्या पप्पालाही, तिच्या पप्पालाही तसंच आणि तिलाही तसंच.
ओ ओ मग.
ए, किती सुंदर दिसून राहिलं माझे पिल्लू. हे बघ, हे बघ, असं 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 असं
सुंदर सुंदर, छान.
छान. कसं करते मी फोटो? कसं काढते तू? कसं काढते फोटो?
असे.
फोटो कसं काढते?
असे अशी करते ते, अशी करायला लागलेली आता.
हा.
कसं करते?
कर कर कर.
मी फोटो.
फोटो कशी
फोटो कसं काढते तू? अच्छा अच्छा अच्छा, अरे बापरे.
हो, आता पोज द्यायला लागली ना ती.
ओहो. अच्छा.
असे असे
ते माई दीदी करत असते ना तशी.
असे बघू.
नाही, अद्विक जास्त करते, अद्विक असं.
अशा दादाच शिकली.
हा, दादा शिकले.
दादाच्या बापरे, अद्विकने तर खूपच छान छान पोजेस दिले तिकडे.
हा,
हा,
अरे, खतरा एकदम
अरे बापरे,
काय झालं?
अद्विकचे पोजेस
तू
खतरा.
तू रडून राहिला की काय?
खतरा एकदम.
पुन्हा झोप बरं जाय बरं.
अच्छा अच्छा, घ्या, दादा
हात दुखून राहिला.
हो.
झोपले.
जाय झोप आता, झालं, लय झालं मस्त.
ए बेलू बा, बघू बघू बघू
<laughs>
जाय ती इथं झोपही नाही होणार.
बघू, सुंदर सुंदर.
आ
जाय तिकडे झोप मस्त, नाहीतरी आणखी ड्रायव्हर
हे काय याच्याची
काय माहित काय, छान छान दिसून राहिली. आत्याला म्हणा लिप्पी लावली ना, लिप्पी, लिपस्टिक राहिली, पावडर राहिली, टिकूर राहिली.
अरे देवा. दिली आठवण करून काकूनी दिली आठवण. नाही, आता नाही पाहिजे, आता नॅचरल लिपस्टिक,
मग
आता नाही पाहिजे, चांगलं दिसत.
नॅचरल लिपस्टिक
हा, आता ते खाते ना ते.
असं आहे का?
खात.
खा खा. हे असं घालत असते का पामध्ये?
<laughs>
अटकणार नाही मग. पडशील बरं खाली.
नॅचरल लिपस्टिक हे घाण करून.
थांब. कर.
अरे देवा रे,
चला करा मग, आता काय करायचंय?
आराम.
आराम.
<laughs>
नाश्ता झाला आता.
आता तुला आराम.
नाही ना, तुला आता आता रील बनव ना.
नाही नाही, आता दीपालीला, हा तुला आराम आता.
नाही, तुला आराम, तुला आराम, आम्ही कामं करतो.
हा,
आम्हाला सांग आता काय करायचं आता.
नाही नाही नाही, कामं का नाही, कामं काहीच नाही, आता आरामच आहे.
सांग, द्या ऑर्डर द्या दीपाली मॅम. मी पडशील ना. नंदांना तुम्ही कामं करायसाठी बोलवता घरी, काही वाटते तुम्हाला?
हो.
नंदा नंदांच्या घरी पण कामं करतात. हा, स्वतः तुमच्या घरी तुम्ही कामं करायला लावता. काय करावं आम्ही? आमची हालत खराब करून टाकलेली आहे तुम्ही. माहेरचं सुख घ्यायला येतात आम्ही तिथे, इथेही कामं करायला लावता तुम्ही. खराब काम करून टाकलं तुम्ही.
असं आहे का? असं आहे का?
नाही हो ना.
आंटीलाही नाही बोलवत एक दिवस आधी.
आंटीलाही बोलवलं नाही तुम्ही एक दिवस आधी, दोन दिवस आधी काम करू लागायला. ते पण
नाही ना, नाही, आंटी म्हणाली तू असल्यावर मी कशाला येऊ, आहे नाही?
नाही नाही, पण तुम्ही बोलवायला पाहिजे, बोलवायला नाही पाहिजे की यांनी? आंटीला बोलवायला पाहिजे. आम्ही फालतूच गोव्याला गेलो.
मी फालतू गोव्याला गेलो.
हा ना, तुम्हाला कळायला पाहिजे होतं, आपली तर
आम्ही तिथे गोव्याला जायला नव्हतं पाहिजे.
तुम्हाला माहित नाही का आपली बायको प्रेग्नेंट आहे म्हणून भावजाई आपली.
कार्यक्रम आहे.
भावाचाही प्रेग्नेंट आहे म्हणून आम्ही.
आ आणि आपली तर भंडारा आहे, तरी तुम्ही गेल्या आणि काय
हा भंडारा आहे.
नाही तर काय, मग बिमारी झालो आपण, सांगतो अजून नाही बिमार पडले म्हणून.
मग जाणबुजून तुम्ही बिमार पडल्या नाही की दीपालीच्यावर काम आले पाहिजे म्हणून.
नाही तर काय,
बरोबर आहे, ते नाटक करतो आम्ही, नाटक करतो आम्ही,
आम्हाला काळजीच नाही, काळजीच नाही. ऍक्टर, ऍक्टिंग करतो आपण, ऍक्टर
ऍक्टिंग करतो
मग
ऍक्टर ऍक्टर
आम्ही, ऍक्टिंग करतो नेहमी, आम्ही ऍक्टिंगच करत राहतो.
<laughs> बघा, इनी काढलं, इने तर सर्व मेकअप.
अरे हो, असे करत होतो ना हे.
असंच चालू होतं.
हाय
उर्वी, आत्या बघ किती चमकून राहिली.
आत्याने चमकायसाठीच तर फेशियल केलं ना.
खरंच का?
आता टॅन होऊन आली होती ना आत्या.
हो ना, किती गोरी गोरी दिसून राहिली आत्या, पाणी किती उज्ज्वल पडलं आपल्या घरामध्ये.
अरे बापरे,
<laughs>
गोरे गोरे. अरे मग हा उजेड उजेड.
आत्याचा उजीड आहे.
चला, आता दादाची तयारी झालेली आहे. दादा चाललेले आहेत पुण्याला, कारण की दादाला जास्त दिवस सुट्टी नाही आहे आणि कल्याणीताई राहणार आहेत, कारण की कल्याणीताई कंचनताईसोबत जाणार आहेत अमरावतीला आईकडे. म्हणून मग आता उर्वी एक दिवस एक्स्ट्रा आमच्याजवळ राहणार आहे.
आता काही राहिलं नाही.
तर दादाची तयारी झाली आता. दादा, चहा ठेवलेला आहे तुमचा चहा, थांबा देते.
घेत नाही आता.
ज्ञानी काय घेत नाही. काय झालं उर्वी?
घेते ना, घेते ना ज्ञानी, थांब
दिसतो ना मग दोन दोन चार चार लागते.
घेते ना. घे रे, घे रे ज्ञानी, हातात घे हे.
दाना घेते.
हातात तर घे ते.
हा, शेंगदाण्यासाठी बघा कशी करते.
दिसलं मला माझं जमलं.
दिसलं ना?
हा, नाहीतर मग अरे काय
हा, ठीक.
बस आता नाही पाहिजे त्याले.
मागच्या वेळेस काय आम्ही म्हटलं हा माझा चार्जर घेऊन जाणार.
आता ते बाय पुढच्या
हा,
मागच्या वेळेला काय केलं यांनी, ऑफिसमध्ये दोन्ही चार्जर घेऊन गेला, सेम चार्जर होता. मला प्रॉब्लेम करून ठेवला होता. म्हणून म्हटलं आधीच बघून घेते.
तेही बरं झालं ऑफिसमधून आले घरी, पण आता येणार नव्हतं ना.
हा ना, तेच तर आता एक महिन्यानंतर आलं असतं डायरेक्ट.
बापरे, सांगा आता.
चल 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 आपण.
Bye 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 Urvi, bye. किती रडून राहिली मा. हा हो, खरंच टॅन पूर्ण निघालं चेहऱ्यावर तुमचं.
काय बोलते,
हो है ना?
निघाला का?
हो.
हे हा उजेड माझ्याच आहे.
<laughs>
ओ बाळा, चला ते पप्पा जाऊ देऊन द्या.
पाणी पी, पाणी पी, पाणी पी, पाणी पी, पाणी पी. त्या आप्पा भूर नाही, त्या आप्पा.
चला पूर्ण सांगू, फक्त देऊन द्या.
उर्वी आहे ना सर्व अक्कात करत आहे, दादाच्या मागं लागली नुसतं.
जा आप्पा सोबत.
आता पप्पा सोबत पाठवत आहे तिला.
जा आप्पा. हा जाय रे अद्विक, नाही, ज्ञानीच पाहिजे तिला आता.
जा तू, जा तू. हे बघा, पप्पाच्या दादाच्याच मागं लागली ती, जबरदस्ती नेत आहेत आता.
तिला समजलं आपल्याला नेते म्हणून.
हा, बसत पण नाहीये.
आपल्या इकडचं कावलं आहे कावलं
चला,
कावलं.
लाल
मला माहिती आहे, आम्ही कोणी धुतले गिरा माझे कपडे धुतले ना मला.
नसतंय धुतलं.
बापरे, यांचं डोकं
लय दुखत होते ते.
Bye bye
कपडे नाही दिसले म्हणजे यांनी आंघोळ नाही केली.
bye bye
मग आहे.
Bye bye.
हा, bye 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 Bye.
bye bye.
पोरगीच नाही त्याची, फक्त बाय बाय करा.
तांडव झाला असता इथंच आता. ज्ञानी कशी तरी गेली ते पप्पासोबत.
कशी करत राहते.
पाजा लाल मुंग्या खूप झालेल्या आहेत. आज किचनमध्ये बघा कोण कोण आहे. आई आहे, कंचनताई आहे आणि कल्याणीताई आहेत. तिघी पण जणी आज किचनमध्येच आहे.
पण तू आराम का करत आहेस?
आ
पण तू का आराम करत आहेस?
नाही, मी ते वरचे वरचे जे भांडे राहतात ना, हे घासण्याचं काम माझ्याकडे आहे.
अच्छा, मी म्हटलं आरामच करतेस का आज?
<laughs>
म्हटलं इतका परिणाम झालेला आहे का दीपालीवर
एका कमेंटनी.
नाही
की
नाही ना, आता कसं मुलांच्याकडे लक्ष द्यावं लागत आहे ना. हे पाना कशी रिकामे धंदे करते,
हा बरोबर.
चल लवकर चल.
मग बघा कशी करते हे.
चल ना, भाता भाता भात ये, भाता देते ये.
पूर्वी चल तिकडे जा लवकर, भाता खा.
ये लवकर.
तर आज काय बनवणार आहात ते तुम्ही?
आज मटर चाट.
वाव.
मटर चाट बनणार आहे आज. मटर भिजू घातलेले होते, त्याला हे केलं, उकळलं आणि त्याच्यामध्ये चाट मसाला, कांदा, खटाई हे सर्व, हा हे सर्व टाकणार आहे आणि त्याची चाट बनवणार आहे.
हा हा, टोमॅटो, हा बरं ठीक आहे, बरं ठीक आहे.
एक नंबर लागते.
मग पोंगे आत्ता तळू की नंतर तळायचे है ना?
नाही, नंतर नंतर.
बरं ठीक आहे, मी पोळ्या टाकून घेतो, मग पोंगे तळणार, मग गरम गरम तेच खाऊ. मग हे उकळायचे आहेत का बटाटे? नाही ना? ठीक ठीक, बरं ठीक आहे, ओके.
यानेच होते. भरपूर आहे.
काय चालू आहे उर्वी? ना पिल्लू, बघा किती त्रास देते हे.
आई मुळा आहे का? हो.
हो आहे, मुळा पण आहे तिची.
मुळा किसा लागते?
ओके, मुळा पण आहे. थांबा, खिसू का मी?
नाही, मी किसते.
बरं ठीक आहे. अदू जेवण मग हे, हां हे करत काय ते सांग फक्त म्हणतो मगापासून. बनव बनव. चला इथे दूध ठेवलेलं आहे आणि हां मोठी खिसणी तिच्या मागेच आहे, ते तिथंच आहे समोर.
ती मोठी किस्ती कुठे आहे? जाळ.
ही
जाळ.
जाडवाली तिथेच आहे. हां हां, अच्छा, दिल्लीवरून आल्या का तुम्ही शिकून?
नाही, मी आधीच शिकलेली होती.
मग
मी बरेलीला बनवायची असं.
अच्छा
तिकडे जास्त स्ट्रीट फूड. हा, नॉर्थ मध्ये.
अच्छा.
इकडे नाही खाल्लेलं आहे का? हे तिकडेच जास्त मिळते. आम्ही बाहेर खायचो ना, मग मी शिकून घेतले.
नाही, आम्ही पंचगणीला गेलतो की नाही, तिथे असंच मिळते.
हा.
हो, वटाणे, हरभरे, त्याच्यानंतर हे असे उकडलेले,
हा. हम्म हम्म.
आणि ते पावसाळ्यामध्ये चांगले लागतात पण.
हा, ते तिथे गरम गरम मिळते.
हां, गरम गरम. त्याच्यावर आहे ना ते कच्चा टोमॅटो, कांदा वगैरे असं फ्राय वगैरे करून देतो ते.
हे एवढंसं दही आहे त्यांचू.
हां, हे पण कामात येईल.
नाही, दही नाही टाकायला लागत आहे त्याच्यामध्ये.
हां, एक नंबर लागते.
काय त्याच्यात?
नाही, आम्ही पंचगणीला खाल्लो होतो.
दही नाही टाकायला लागत. हिरव्या मिरची, हिरवी मिरची नाही, ती हिरव्या मिरचीचं पेस्ट.
चला, इकडे आईने वरणाला फोडणी घातलं. आणि इकडे खटई ठेवलेली आहे मी, कारण की ताईला खटई पाहिजे.
पेस्ट करू काय मग याची? हा, ग्रीन चटणी.
गॅस बंद केला. झालं काही हे खटाईचं?
हो, बंद केलं मी ते.
ठीक आहे. वरण पण झालेलंच आहे फोडणीचं. पोळ्या टाकून घेतो. आता वाजले 7:30. चला मग तुम्ही इकडे हे बनवा तुमचं, मग नंतर गरम गरम पोंगे तोडू आपण.
हम्म. ठीक आहे. इथे खटाई बनवणं सुरू आहे माझी. मी खटाई बनवत आहे कारण मी बनवत आहे मटर चाट, दीपाली पोळ्या बनवत आहे आणि हिरवी मिरचीचा ठेचा म्हणजे
आणि ताई ठेचा बनवत आहे हिरव्या मिरची.
कच्ची गिन.
अरे ग्रीन चटणी
ठेचा.
<laughs>
ठेचा
हिरव्या मिरचीचं पेस्ट.
हा,
पेस्ट पेस्ट
त्रिदेवी या.
विदर्भामध्ये ठेचाच म्हणतात.
बघा.
नाही, तिघा तीन देवी यांची
मिळून
एक रेसिपी बनत आहे.
नाही, पोळी पोळी नाही आहे ना त्याच्यामध्ये
पोळी नाही आहे, पोळी नाही आहे.
त्रिदेवी रेसिपी.
ही कट आहे, ही कट आहे आमच्या.
हो ताई, त्याचं नाव ठेवायचं त्रिदेवी रेसिपी.
मी अशी आहे.
हा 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 नाही, ही कट आहे आमच्या रेसिपी मधून. ही पोळी भाजी बनवत आहे.
हा.
पोळी झाली आहे. माझी खटाई झालेली आहे रेडी.
हा, ते खटाई रेडी आहे. आणखीन काय बनवलं?
आणखी बस आज जेवणामध्ये हे आहे.
जेवणामध्ये
पोळी, फोडणीचं वरण
आणि
आणि पोळी.
पोळी आणि आम्ही मटर चाटची तयारी करत आहोत.
हा.
पोंगे वगैरे तळणार आहोत थोड्या वेळाने.
हा, इकडे मटर, इकडे मटर पण उकळून घेतले
ते तुमची लाईनी देवी बघा काय करून राहिली.
ओ my गॉड,
यांनी. आणि इकडे काय आहे? कांदा आहे का?
मुळा कापून ठेवले, मुळा मुळा किसून ठेवलेला आहे तो, वरून टाकायचा असतो तो.
मुळा किसून ठेवलेला आहे. आणि इकडे ग्रीन,
अद्विक,
ठेचा पेस्ट.
हा, ग्रीन चटणी.
माई अद्विक आवाज दे ते तुमची चौथी देवी पोंग्या काय करून राहिली.
हे आमची चौथी देवी. काय चालू आहे तुझं?
ते देवाजवळ बघू, ते देवाजवळ मातीच्या सर्व काळ्या काढून ठेवल्या.
हा, हे पाहिजे का धिंगाणा करून ठेवला इकडे. आजीकडे जा, सर्वांना काम करू दे.
तर इथे आता माझी चाट तयार झालेली आहे. कल्याणताईनी चाट माझी तयार करून दिली, पोंगे पण तळून घेतले. आता आम्ही सुरुवात करू खाण्याची. आणि इकडे आमची आणि हे बघणारच
आणि आम्ही बघू,
माई सध्या नाही खात.
मागून.
माझी परिस्थिती मनस्थिती नाही आहे.
नाही, परिस्थिती नाही आहे, मनस्थिती नाही आहे.
वाटलं तर परिस्थिती तर नाहीच आहे, मनस्थिती असली तरी परिस्थितीने साथ दिली पाहिजे.
मनस्थिती
हा, असं आहे ते.
परिस्थिती साथ नाही देत आहे माझी, कारण मी काल पाणीपुरी खाल्ली होती, ती मला भारी पडलेली आहे.
तिकडे फोकस करा, माझ्याकडे नाही. पाणीपुरी काल कोणी खाल्ली होती त्यांनी.
मी पाणीपुरी खाल्लेली होती, ती मला खूप भारी पडली. आणि आज सकाळी मी हिरवी मिरची खाल्ली, ती पण मला भारी पडलेली आहे.
हा चम्मच घेऊन घे तू.
त्याच्याच्याने मी खाणार नाही आहे आता. बरं वाटलं तर खाईल, पण आता नाही सध्या.
ओ
आणि कशी झाली तर मला कमेंट पास करा, पास करा.
ग्रीन चटणी करून नक्की सांगणार आम्ही. नाही, नक्की सांगणार आम्ही कमेंट करून.
हा, तुम्ही कमेंट करून सांगाल.
हा, कमेंट करून सांगणार आम्ही.
हा हा, आम्ही असं नाही सांगणार, कमेंट करणार आहे.
हा हा हा, नाही आवाज कमी करतो बेटा.
असंच खाऊ की पोंग्यासोबत खाऊ?
पोंग्यांसोबतही खाऊ शकता, तसं पण ते खूप छान लागते. तशीच खातात जास्तीत जास्त, पण पोंग्यांसोबतही खाऊ शकता, तशी खूप छान लागते खरंच.
खरंच मस्त लागून आहे इथे.
का
एकच नंबर, एकच नंबर.
काय बोलता?
कल्याणीला आवडते. Just wow.
No no no, गरम होते ना पिछे.
माई खाणं माई.
ए माही, खाना बेटा.
2 मिनिटं नाही झाले ते पोटलीमध्ये लावायला. ते आताच आणली ना.
माई लावू दे ना, गरम नाही होत ना एवढ्या लवकर ते.
माही, माही बस ना खायला.
अशी आहे ती. भूक नाही आहे काय म्हणते, भूकच नाही आहे.
पप्पाला तर म्हटलं, पप्पांना म्हटलं पप्पा मिस करशाल तुम्ही आता,
तू तू
आणि हे पहा.
म्हणजे सोने दिलं तर खाणार नाही मी.
तू जुजू जुजू
खाल्लं तिने भात खाऊन मोकळी आहे ती.
नाही खा.
अशी बनवत जा कल्याणी घरी.
हा ना, मस्त लागत.
हेल्दी पण राहते.
मला तर आवडते तसं चिंचेचं ज्याच्यातही असणार ना मला आवडते. हा.
मग ते तुझ्याकडे खटाई आहे ना,
म्हणून नेली होती मी.
मटर हे करायचं.
खटाई
हा. मस्त मटर भिजू घालायची रात्री.
चिंचा दिल्या होत्या मी खटाई करायसाठी.
मी ठेवतच असतो असं.
सकाळी उकडून घ्यायचं आणि बस झालं.
मस्त लागत आहे.
आणि किती इन्स्टंट बनते एकदम, जास्त वेळ नाही लागत.
असं माहित असतं.
म्हणजे आणखी याच्यात वाटाणे, चणे वगैरे पण
हा, चालते पण जास्तीत जास्त वाटाण्याचीच
मी काय म्हटलं, आईच्या घरून आणायला परवडतं मग मला आणखी.
हा ना, हा ना.
मी एवढंच आणले होते.
आणखी आणायचं.
आता तसंच करणार. मागच ताई म्हणे घेऊन जा म्हणे 2-3 किलो.
असं भरायचं याच्यात.
आता घेऊन येणार.
हे असं मस्त वाटाणा चाट बनवले होते.
आता असा आम्ही पोंगा घेतलेला आहे. पोंग्यामध्ये आम्ही हे भरणार आहोत आणि मग नंतर खाणार आहोत.
आणि ललचवणार आहोत.
आणि ललचाना जे मागं बसले आहेत ना त्यांना.
नाही, मला आता काही ललचावायची गरज नाहीये, कारण मला सध्या त्रास होत आहे.
खूप छान.
है ना?
छान लागत आहे.
खरंच मस्त लागत आहे.
आता तुम्हाला छंद लागलेला आहे तो, तुमच्या तोंडाला चटक लागलेली आहे त्याची.
बरोबर, धन्यवाद सांगितल्याबद्दल.
आता यांनी खाल्लं नाही तर आता डेफिनेटली मला करावंच लागणार आहे.
अशी करा हे.
हा?
त्यांनी खाल्लं नाही.
हा, तेच ना, घरी जाऊन करशील, त्यालाही खाऊ घालशील.
ते असं पोंग्याचं पाकिट घेऊन यायचं असतेच ना हिच्या घरी.
अरे पोंगे नाही असलंही, हा पोंगे हा, तिच्याच्याने असतेच, हा बरोबर आहे.
मला इथे ठेवावंच लागतात ना तिच्याच्याने.
बस तर मग ते आहे आणि पोंगे आहे.
मायक्रोवेव्ह मध्ये मस्त होऊन जातात.
खा, शांत खा.
एखादा मुळा असा बोलावून घेतला आणून आणि कांदा आणि मुळा बस, काहीच नाही पाहिजे त्याला, हिरवा कांदा.
त्याला जास्त काही लागत नाही ingredient.
असाच मुळा.
मी जेव्हापासून शिकली होती ना, मी नेहमी बनवत राहायची.
असाच मुळा बनवायचा आहे ना.
हा, असा मुळा.